विकसित भारत बिल्डथॉन 2025 अंतर्गत स्वदेशी या विषयावर मॉडेल तयार केलेला आहे. आमच्या शाळेचे नाव नेताजी विद्यालय राळेगाव. आमच्या प्रकल्पाचे नाव डस्ट कलेक्टर आहे. माझं पूर्ण नाव सोनल चिंतामण शिवरकर, वर्ग 9वा ब.
माझे नाव श्याम रवी सातपुते, 9वा अ.
आम्ही याला लागणारे साहित्य जे आहे ते आम्ही घरीच घरीच बनवलेलं आहे. तर आम्हाला हे कसं जाणवलं तर सांगते. जेव्हा आम्ही आमच्या इथे छत वगैरे साफ करताना जेव्हा तो धूळ पसरत होता, तेव्हा आजी आजोबा जे सदस्य राहत होते त्यांना त्रास होत होता. सर्दी, खोकला, दमट, अस्थमा असे रोग होत होते. म्हणून आम्ही याच्यावर चर्चा केली आणि पुन्हापासून घेऊ. याची आम्ही चर्चा केली. मग आम्ही सरकडे गेलो. सरने आम्हाला यांच्याविषयी मार्गदर्शन केले. मग आम्ही घरी आलो. मग आम्ही थोडी चर्चा केली. मग घरीच असणारे जे साहित्य आहे ते झाडू, काडी, छत्री ते आम्हाला घरीच दिसत होते. मग आम्ही घेतले ते. मग आम्ही त्याचा उपयोग करायचं ठरवलं. मग आम्ही एक प्रोजेक्ट बनवला. सरला त्याच्याविषयी थोडी माहिती घेतली. सरनी सांगितलं. मग आम्ही घरी गेलो, याचा वापर करून पाहिलं, तेव्हा तो जो धूर आहे तो त्याच्यामध्ये जमा होत होता आणि खाली न पसरता, आजी आजोबांना न त्रास होता तो आमच्या. तर या मॉडेलची विल्हेवाट आपण या धुराची विल्हेवाट आपण अशा प्रकारे लावू शकते. याचे कार्य हा असा कार्य करतो. हा पूर्ण स्वदेशी बनावटी आहे. कमी खर्चात तयार होतो. आपण याला घरगुती कार्यातून बनवू शकतो.
श्यामा स्वच्छ.
धन्यवाद.